मित्रांनो, बऱ्याचदा काही जणांच्या घरात गेलं की आपल्याला प्रसन्न वाटतं. यांच्या घरात काय सकारात्मक ऊर्जा आहे, आल्याबरोबर मन फ्रेश होतं असं वाटतं की नाही? आणि त्याच्या उलट काही जणांच्या घरात गेलं की गुदमरायला होतं, कसले कसले वास येत असतात किंवा काय माहिती, पण त्या घरामध्ये प्रसन्न वाटतच नाही. बऱ्याचदा तर ती व्यक्ती श्रीमंत असते, घरही मोठं असतं, पण घरामध्ये प्रसन्नता मात्र नसते. घरामध्ये प्रसन्नता सकारात्मक ऊर्जेने येते. ती ऊर्जा जी घरामध्ये चैतन्य टिकवून ठेवते, ती ऊर्जा घरामध्ये सतत टिकावी यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले असतात. त्याच उपायांपैकी काही उपाय आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या vastu tips आहेत ज्यामुळे तुमच्या घरातलं वातावरणही प्रसन्न होईल. तुम्ही बाहेरनं दमून भागून घरात आल्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रसन्न वाटेल. सगळ्यात पहिली वास्तू टिप म्हणजे तुमच्या ज्या चपला आहेत किंवा बुटं आहेत ते तुम्ही घरात काढू नका. घराबाहेर एका बाजूला काढा. अगदी प्रवेशद्वाराच्या समोरही नको, थोडंसं बाजूला असाव्यात आणि व्यवस्थित मांडून ठेवलेल्या असाव्यात. पालथ्या पडल्यात, वाकड्या तिकड्या पडल्यात अशा प्रकारे चपला बुटं ठेवू नये. घराबाहेर ठेवावे आणि एका बाजूला व्यवस्थित रचून ठेवावे. कारण घरात जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा वाकड्या तिकड्या पडलेल्या चपला, पालथ्या पडलेल्या चपला या आपल्या नजरेस भरल्या की आपल्या मनामध्ये नकारात्मकता दाटून येते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे घराचं मुख्य प्रवेशद्वार जे स्वच्छ असावं, सुंदर असावं, एखादी रांगोळी काढलेली असावी आणि चपला या दरवाजाच्या बाहेर एका बाजूला काढलेल्या असाव्यात, नीट मांडून ठेवलेल्या असाव्या. करून बघा, तुम्हालाच फरक जाणवेल. दुसरा उपाय म्हणजे टी व्ही, कम्प्युटर असं इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या वस्तू आहेत त्या बेडरूममध्ये ठेवू नका. शक्यतो या वस्तू बेडरूमच्या बाहेर ठेवा. जर हे करणं तुम्हाला शक्य असेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेडरूममध्ये कधीही कुठल्याही प्रकारची रोपं ठेवू नयेत. स्वयंपाकघरामध्ये आरसा लावू नका. गॅस रोज स्वच्छ करा, स्वच्छ धुवून घ्या. त्यावर कुठल्याही प्रकारचं खरकटं साठून राहू नये म्हणून तो गॅस रोज स्वच्छ करणं आवश्यक आहे. किचन हा आपल्या घरातला खूप महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे किचनची स्वच्छता ही तुमच्या घरामध्ये प्रसन्नता घेऊन येते आणि आरोग्यही घेऊन येते. घरात सकारात्मक चित्र किंवा पेंटिंग्स लावा. कुठल्याही हिंस्र पशुपक्ष्यांची, युद्धाची किंवा बुडणाऱ्या जहाजाची चित्र घरात लावू नका. घरात जी चित्र तुम्ही लावता आहात ती तुमचं मन प्रसन्न करतील अशी लावा. त्याचबरोबर घरामध्ये बऱ्याचदा वेगवेगळी झाडं लावली जातात, पण त्यामध्ये काटेरी झाडं लावू नका. अपवाद फक्त कोरफड आहे. कोरफड तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा अंगणात लावू शकता, पण कोरफड वगळता इतर कुठलंही काटेरी रोप घरामध्ये लावू नये.
त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते असं वास्तुशास्त्र सांगतं. त्याचबरोबर काम झाल्यानंतर टॉयलेट बाथरूमचे दरवाजे बंद ठेवत जा. टॉयलेट बाथरूमचे दरवाजे उघडे ठेवू नयेत, त्यामुळे सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा येते. आंघोळ झाल्यानंतर किंवा तुम्ही बाथरूममधून फ्रेश होऊन बाहेर आल्यानंतर बाथरूमचा दरवाजा नक्की बंद करा. कमोड असेल तर त्यावरही झाकण टाका. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते लाभदायक ठरतं. स्वयंपाकघर आणि स्नानगृहातील पाण्याचे गळके नळ वेळीच दुरुस्त करा. कुठल्याही प्रकारचे गळके नळ घरामध्ये असू नये. त्याचबरोबर देवघर हे तुमच्या शौचालयाला लागून असू नये. तसंच करकर आवाज करणारे दरवाजे असतील तर ते वेळीच दुरुस्त करून घ्या. उघडताना बंद करताना दरवाजाचे आवाज होऊ नये असं बघा. घरामध्ये तुटलेल्या फ्रेम किंवा काही देवतांची चित्र असतात जी थोडी खराब झालेली असतात, अशी चित्रसुद्धा ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या व्यक्तीला सुखसमृद्धीची इच्छा असते त्यांनी आपल्या घराच्या ईशान्य दिशेची विशेष काळजी घेतली पाहिजे. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्यामधला कोपरा. वास्तुशास्त्रानुसार या कोपऱ्यामध्ये देवघर असावं. पण जरी तुम्हाला या कोपऱ्यात देवघर करणं शक्य नसेल तरी सुद्धा कमीत कमी या कोपऱ्यामध्ये कचरा टाकू नये. त्याचबरोबर या कोपऱ्यामध्ये स्वच्छता ठेवावी, कारण ईशान्य दिशेला देवतांचा वास असतो असं म्हणतात. घरामध्ये सुकलेली फुलं कधीही ठेवू नये. तुमच्याकडे फ्लॉवर पॉट असेल, त्यामध्ये तुम्ही फुलं ठेवत असाल तर ती सुकणार नाहीत किंवा सुकली असतील तर काढून टाका, अशी काळजी घ्या. घरामध्ये मोडकं तोडकं सामान किंवा रद्दी, गरज नसलेल्या वस्तू स्टोअरमध्ये वर्षानुवर्ष पडून राहिल्यात असं असू नये. प्लॅस्टिकच्या तुटक्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक्सचं खराब झालेलं सामान हे सगळं नकारात्मकता घेऊन येतं. त्यामुळे घरातल्या या सगळ्या वस्तू वेळीच बाहेर काढा. तुम्हाला घरामध्ये प्रसन्नता ठेवायची असेल तर आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एका काचेच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्यात काही फुलांच्या पाकळ्या टाकू शकता आणि हे काचेचं भांडं तुम्ही तुमच्या प्रवेशद्वारासमोर किंवा अगदी दारातनं आत आल्या आल्या त्यावर नजर जाईल अशा पद्धतीने किंवा प्रवेशद्वाराच्या बाहेर दाराजवळही ठेवू शकता. जेव्हा तुम्ही घरात प्रवेश करता आणि सुंदर पाकळ्या पाण्यावर तरंगताना पाहता तेव्हा मन खरंच प्रसन्न होतं. याचा अनुभव तुम्ही घेऊन बघा. घराच्या मुख्य दरवाजाला उंबरठा नेहमी असावा, कारण उंबरठा नकारात्मकता शोषून घेतो असं मानलं जातं आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतो. मित्रांनो, हे उपाय अगदी साधे आहेत. यामध्ये तुम्हाला तुमच्या घरात कुठलेही मोठे बदल करायचे नाहीयेत, कुठलाही खर्च करायचा नाहीये. पण ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये केल्यात तर घरात प्रसन्नता येईल यात शंकाच नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते घर स्वच्छ ठेवणं. घरामध्ये स्वच्छता असेल तर माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणूनच कशाही प्रकारे घर स्वच्छ असायला हवं.
कारण वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा स्वच्छता हा पहिला नियम सांगितलेला आहे. घर स्वच्छ असेल तर तुमचं मन स्वच्छ राहतं आणि प्रसन्न राहतं. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात ज्या पुढे कधीतरी लागतील म्हणून आपण ठेवलेल्या असतात, पण त्या पुढेही कधी लागत नाहीत. म्हणजे दहा दहा वर्ष झाली आहेत पण त्या वस्तू आपण तशाच ठेवल्यात की कदाचित पुढे कधीतरी लागतील. अशा वस्तू सुद्धा बाहेर काढा. या वस्तू जागा अडवतात. हल्ली घरही छोटी छोटी असतात, त्यामुळे अशा वस्तूंचा साठा करून ठेवल्यामुळे घरामध्ये फक्त अडचण निर्माण होते. म्हणून न लागणाऱ्या वस्तू घरामधून बाहेर काढा. फक्त दिवाळीला घर आवरायचं किंवा घराची स्वच्छता करायची यापेक्षा प्रत्येक अमावस्येला घराची स्वच्छता केली तर घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. घर छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, घर एक खोलीचं असू द्या किंवा चार खोल्यांचं असू द्या, पण घर आपण कसं ठेवतो यावर त्या घरामध्ये प्रसन्नता टिकून राहते. बऱ्याचदा आपण बघतो की एखाद्याचं घर अगदी छोटंसं असतं, पण इतका नीटनेटकेपणा, इतका टापटीपणा त्या घरामध्ये असतो की त्या घरात गेल्या गेल्या आपल्याला प्रसन्न वाटायला लागतं. आणि या उलट काही जणांची घरं अगदी मोठे मोठे बंगले असतात, पण त्या घरामध्ये गेल्यानंतर मनात काही प्रसन्नता दाटून येत नाही. यामागे कारण आहे घरामधली ऊर्जा. ती सकारात्मक कशी राहील यासाठी घरातल्या मंडळींनी प्रयत्न करायला हवेत. आणि ते फक्त घरातल्या गृहिणींचं काम नाही, तर सगळ्यांनीच, अगदी लहान मोठ्या सगळ्यांनीच मिळून प्रयत्न करायला हवे. प्रत्येकाच्या हाताला वळण असेल नीटनेटकेपणाचं तर घर नक्कीच स्वच्छ सुंदर राहील आणि घरामध्ये सकारात्मकता टिकून राहून घरातल्यांचीही प्रगती होईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.